नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण लोणी भापकर परिसरामध्ये आहोत आणि इथल्या जे मतदार आहेत त्यांना काय वाटतं याबद्दल आपण थोडक्यात अ, जाणून घेणार आहोत. ते आता विधानसभेची निवडणूक लागली, कशा पद्धतीने मतदान होईल?
मतदान शंभर टक्के अजितदादांना व घड्याळालाच मतदान होणार आहे. का तर दादांचं काम इतकं आहे ना की लोणीत अक्षरशः प्यायच्या पाण्याची इतकी बोंब होती की आम्हाला आहे ना दिवस दिवसभर आडावरती बसायला लागायचं. आम्हाला दादांनी वडगाववरतून इथं इथपर्यंत पिण्याच्या पाण्याची लाईन आणली, त्याच्यामुळे ना शंभर टक्के अजितदादा.
प्रमोद, काय वाटतंय?
आता या निवडणुकीच्या काळात दादांची खरं जास्त गरज आहे, कारण दादांनी गावात दवाखाना, रस्ते, सभामंडप, फिल्टर पाण्याची सोय अशी बरेचसे काय सुविधा उपलब्ध करून दिल्यात. त्यामुळे आता या निवडणुकीच्या काळात दादा निवडून आले पाहिजे आणि दादांची आता खरं घड्याळाची.
काय वाटतंय तुम्हाला, विधानसभेची निवडणूक लागली, कशा पद्धतीने इथलं वातावरण आहे?
आता सध्याची जी रणधुमाळी चालली आहे विधानसभेची, तर अ, इथून बारामती तालुक्यातून गेले पस्तीस वर्षापासून जे नेतृत्व करतात आहे आदरणीय अजितदादा, तर आद आदरणीय अजितदादांनाच का निवडून द्यायचं? तर आतापर्यंत एकशे सतरा गावामध्ये जी विकास कामं पाहिलेली असतील, प्यायचे पाणी, वापरायचे शेतीला पाणी, रस्ते, हे जे विविध विकास कामे जी केलेली आहेत, जलयुक्त शिव शिवारमधली पाणी, हे जे काय स्कीमा ज्या आहेत, योजना, लाडकी बहीण योजना, सर्वसामान्य गोरगरिबांपर्यंत, म्हणजे दादांना हा गोरगरिबांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचा सर्वांना कसं म्हणजे हँडल करणे हे दादांना त्यातलं स्किल आहे. आणि अशा स्किलफुल नेत्याला जर उद्या भविष्यामध्ये एक अं, ग्रामस्थाकडून जर वाटत असेल की दादा जर आज उद्या विराजमान होतील मुख्यमंत्रीच्या पदावर, तर दादांनी का होऊ नये? बरं, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी आज सतरा सतरा अठरा अठरा तास फक्त हे अजितदादा जर वेळ देत असतील महाराष्ट्राला, तर दादांकडे ते स्किल आहे. आणि उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये दादा बारामती तालुक्यातून कमीत कमी जास्तीत जास्त म्हणण्या म्हणजे कमीत कमी म्हणण्यामध्ये जास्तीत जास्त दादा दीड लाखाच्या मताने निवडून येणार आहेत आणि आम्ही संपूर्णपणे ताकदीने दादांना निवडून देणार आहेत, ह्याच्यामध्ये कुठली ते मात्र शंका नाही. आणि ही येणारी विधानसभा फार महत्त्वाची राहणार आहे. आणि दादा दादाच काय पाहिजे तर आम्हाला, कारण दादा गरिबांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांची दादांपर्यंत नाळ जुळलेली आहे. मग कार्यकर्ता असू दे, सामान्य कार्यकर्ता असू दे, आणि गावगाड्यामधले जे काय गोष्टी दादांनी विकास कामं केलेली आहे, प्रत्येक गावामध्ये तुम्ही पहा एक एक कोटी, दोन दोन कोटी एवढी विकास कामं दादांनी दिलेली आहे. असा कुठला आमदार दाखवा, कुठला मंत्री महोदय दाखवा की दादांनी एवढी म्हणजे एवढी प्रचंड जर तुम्ही जे त्याच्यामध्ये जर जाहीरनामा पाहिलेला आहे की दादांनी एवढी कामं केलेली आहेत. आणि दादांशिवाय ह्या तालुक्याला, बारामती तालुक्याला पर्याय नाही. जर तुम्ही बाकीच्या तालुक्यामध्ये जर बघितली आणि बाकीच्या तालुक्याची जर तुलना जर केली तर बारामती हा महाराष्ट्रात अव्वल नंबरवर अग्रेसर आहे. आणि विकासाच्या बाबतीत तर कुणीही ना त्याला दादाशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि ह्या बारामतीच्या बारामतीला दादाशिवाय पर्याय नाही.